परमार्थाचे आचरण कसे करावे भाग चार. परमपूज्य बाबा बेलसरे यांचे नामसाधकांसाठी पत्र. हे पत्र दिनांक आठ सात एकोणीसशे चौसष्ट साली श्री तात्यांचे पिताश्री श्री रावसाहेब यांस लिहिलेले आहे. वृद्धापकाळामुळे त्यांची अवस्था विकलांग होत चालली होती. त्यांना समाधान देण्यासाठी हे पत्र लिहिलेले आहे. एक. म्हातारपणी देह एकदा थकू लागला म्हणजे काही केल्या ते आवरत नाही. हे जरी खरे असले तरी आपण ती गोष्ट मनाला लावून घेऊ नये. आपल्याला शिकायचे ते हेच की देह आपल्या मार्गाने जात असता आपले चित्त भगवंताच्या अनुसंधानात म्हणजे त्याच्या नामात गुंतवून समाधान टिकवायचे. दोन. तुम्ही त्याचा अभ्यास करता आहात आणि तुम्हाला ती युक्ती साधली आहे हे मी खात्रीने सांगतो. शुद्धीत आहोत तोवर आपण नाम घ्यावे, म्हणजे बेशुद्धीमध्ये नाम टिकवण्याची जबाबदारी भगवंतावर राहते आणि तो आपली जबाबदारी अतिउत्कृष्टपणे पार पाडतो. तीन. शक्ती क्षीण झाल्यामुळे तुम्हाला देहकष्ट होत आहेत याची मला पूर्ण जाणीव आहे. शिवाय आपले सगळे व्यवहार दुसऱ्याला करावे लागतात याचा संकोच तुम्हाला होत असेल हेही खरे. परंतु आपण मनाने आपला जीव भगवंताच्या पायी वाहिल्यावर तो ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवील त्यात आनंदाने नाम घेत राहावे, हाच आपला परमार्थ होय. चार. शर्यत संपत आली म्हणजे पळणारा ज्याप्रमाणे आपले सर्वस्व पणाला लावतो त्याचप्रमाणे आयुष्याच्या सायंकाळी आपण आपले सर्व लक्ष भगवंताच्या चरणी केंद्रित करावे. कशामध्येही गुंतून राहू नये. प्रत्येक जीव स्वतःचे प्रारब्ध बरोबर घेऊन येतो आणि ते तो यथासांग भोगीत असतो, म्हणून कोणाचीही काळजी करू नये. प्रपंचाचा विचार मनात आला की भगवंताची आठवण करावी. त्याने तुमचे खरोखर कल्याण केले आहे हा माझा भरवसा बाळगावा. पडल्या पडल्या करावे नामस्मरण, शक्य तितके राखावे अनुसंधान, सांभाळावे मनाचे समाधान, हेच माझे मनोगत जाण. श्री महाराज. हे पत्र दिनांक अठ्ठावीस पाच पासष्ट सालचे आहे. या पत्राची पार्श्वभूमी अशी, श्री महाराज लोणावळ्यास दोन दिवसांसाठी गेले होते. आम्ही पुण्यास माझ्या आजीकडे गेलो होतो, म्हणून आम्ही लोणावळ्यास जाऊन श्री महाराजांना भेटून आलो. त्यावेळी श्री रावसाहेब बाबांना भेटण्यास येत असत. हे श्रीपाद बेलसरे यांनी लिहिलेले आहे. श्री महाराजांनी ती रावसाहेबांची आणि तुम्हा दोघांची मोठ्या आपलेपणाने चौकशी केली. श्री महाराज म्हणाले, भगवंताबद्दल थोडी तळमळ असेल तर आठ दहा वर्षात नुसत्या नामाने माणूस किती तयार होतो याचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे रावसाहेब होत. हा त्यांचा गुण त्यांच्या मुलात म्हणजे तुमच्यात उतरला आहे. चिकाटीने नाम घेतील तर तेही तयार होतील आणि त्यांच्या संगतीने त्यांची बायको तयार होईल.
नामाचे सामर्थ्य मोठे आहे व ते नाम घेत गेल्यानेच कळेल. कालच मी रावसाहेबांना भेटून आलो. मध्यंतरी त्यांना जुलाब झाल्यामुळे जरा अशक्तपणा आला, पण त्यांच्या समाधान वृत्तीमध्ये फरक पडला नाही असे तुमच्या आई म्हणाल्या. हे विशेष आहे. त्या आणखी म्हणाल्या, यांच्यात पहिल्यापेक्षा पुष्कळच फरक आहे हे मी सांगते. ते बरोबर मार्गावर आहेत याबद्दल माझी खात्री झाली. आपले व महाराजांचे मार्गदर्शन असल्यामुळे लवकर प्रगती झाली. एकंदरीत ते भाग्यवान आहेत. पुढील पत्र. हे पत्र एप्रिल एकोणीसशे अडुसष्ट साली लिहिलेले आहे. या पत्रात ती बाबांनी साधनी माणसाने कसे वागावे याची सुंदर रूपरेषा दिली आहे. इतर लोकांपेक्षा आपण काहीतरी निराळे आहोत, कारण इतर लोक जे करीत नाहीत ते भगवंताचे स्मरण आपण करतो. आज आपण जे आकुंचितपणे वागतो, विकारांच्या अधीन होतो, अहंकाराने दुसऱ्याचा अपमान करतो, ते सर्व नाहीसे होऊन आपले मन अत्यंत विचारी तसेच विकाररहित आणि स्वच्छ होणे जरूर आहे. खरे म्हटले तर जसे एखादे कमल सूर्यकिरणांचा स्पर्श झाल्यावर आपोआप उमलते आणि त्यातील सुगंध सर्वांना प्रसन्न करतो, त्याचप्रमाणे ज्या माणसाला सत्पुरुषांचा सहवास घडतो आणि भगवंताच्या नामाची गोडी लागते त्याच्या अंतरंगाचा स्वाभाविक विकास व्हायला पाहिजे. तो जर होत नसेल तर त्याचा दोष आपल्याकडेच आहे यात शंका नाही, पण दोष असला तरी त्याबद्दल निराश होता कामा नये. हे माणसानेच करायचे काम आहे. अगदी सामान्य असलेली माणसे भगवंताच्या नामाच्या जोरावर विकार, विशेषतः राग आणि मत्सर यांच्यावर मात करू शकतात असा माझा स्वतःचा अनुभव आहे. प्रथम एक शिकावे की आपल्याला जर सुधारायचे असेल तर दुसऱ्याने आपल्याशी कसे वागावे याचा आग्रह धरू नये. तुम्हाला दोघांनाही माझे पहिल्यापासून एकच सांगणे आहे की ज्या उच्च ध्येयासाठी आपण जगतो त्याचे स्मरण जर सतत राहिले तर असल्या हलक्या सलक्या गोष्टींकडे लक्ष देण्यास आपणास विशेष फुरसत मिळणार नाही. नामस्मरणाचा अर्थ हाच आहे. तुमचे दोघांचे साधन चांगले चालले आहे असेच चालू ठेवा आणि एकमेकांशी खऱ्या प्रेमाने वागा. दोघेही याच मार्गात आहात अशा भूमिकेवरून जडणारा स्नेह हा केव्हाही अधिक निकट आणि चिरंजीव असतो. थोडेसे खरे प्रेम करायला शिकावे. प्रेम करायला एकमेकांचे दोष थोडे तरी पोटात घालायला शिकावे. पुढील पत्र. हे पत्र दिनांक अठ्ठावीस अकरा एकोणीसशे बहात्तरचे आहे. यात मुख्यतः उत्सवाला जाण्याचे लिहिले आहे, पण शेवटी ती बाबांनी लिहिले आहे. माझी साधना खरंच उत्तम चालली आहे. तुमच्या दोघांचे नामानुसंधान तसेच चालले असेल असे खात्रीने वाटते. बाई, जगाच्या नादी लागण्याचा मर्यादा ठेवावी. जगाच्या नादी लागण्याला मर्यादा ठेवावी. अखेर आपल्या संगे जे येणार तेच मनापासून साठवावे. बाकी सर्व घाण आहे. तुमची परिस्थिती परमार्थाला अनुकूल आहे, त्याचा फायदा घ्यावा, संधी गमावू नये.
हे पत्र दिनांक तीस तीन एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे आहे. पत्राला कारण असे काही दिसत नाही, पण पत्राचा मूळ उद्देश विकार आवरून नाम घ्यावे असा स्पष्ट दिसतो. परमार्थामध्ये शांती हा सर्वात मोठा लाभ आहे. एकदा एक साधू आपल्या शिष्यास बरोबर घेऊन यात्रेला निघाले. वाटेत एक निंदक भेटला. त्याने साधूची पोटभर निंदा केली. साधू अगदी शांत नामात ऐकत होता. शिष्याने काही वेळ निंदा सोसली, पण पुढे तो घसरला व त्या निंदकाच्या भूमिकेवर पोचला. इतक्यात तो साधू तेथून दूर चालता झाला. शिष्याने त्या निंदकास सोडले व तो साधूच्या मागे मागे गेला. निंदक स्वतःच्या मार्गाने पुढे गेला. शिष्य म्हणाला, अहो हे काय, मला मध्येच सोडून तुम्ही निघून गेलात. साधूने उत्तर दिले, जोपर्यंत तू शांत होतास तोपर्यंत तुझे नाम चालू होते, त्यामुळे श्रीराम तुझ्या मागे उभा असलेला मला दिसत होता. पण तू नाम विसरून घसरलास तेव्हा श्रीराम मागल्या पावली चालू लागला, म्हणून मीही त्याच्या मागोमाग गेलो. श्री श्री महाराज ही गोष्ट सांगून म्हणत, भगवंताच्या नामास शांतीचे थंड मधुर जल घाला, त्याने ते झाड खूप फोफावेल. आपण त्याला कढत व विषारी विकारांचे पाणी घालतो, त्यामुळे ते झाड वाढत नाही, ते मरत नाही, कारण ते अमरकंद आहे. पण त्याची वाढ नको का व्हायला? आपली शांती कशाने बिघडावी याला काही मर्यादाच राहिली नाही. अमके मिळाले नाही, अमके महाग झाले, तमक्याचा फोन आला नाही, अमक्याचे काही पत्र नाही, हा आजार आहे, तो काहीतरी बोलला, अशा एक ना दोन किती गोष्टी आपल्याला अस्वस्थ करतात. काही लोकांना मी कोणीतरी आहे हेच आड येते. काय सांगावे, चांगल्या चांगल्या साधनी माणसांमध्ये मी द्वेष बघितला आहे. यातून दोन मार्ग आहेत. एक, इतका जप करावा की त्याने तो विकार नाहीसा होईल. दोन, नाहीतर मनावर लक्ष ठेवून विवेकाने विकार बाधू देऊ नये. असो, सहज सुचले म्हणून लिहिले. मीही तुमच्यातलाच आहे. श्री महाराजांनी दिलेल्या नामावर श्रद्धा ठेवून चालतो. विकाराला बळी पडण्याच्या प्रसंगी ते सांभाळतात असा अनुभव येतो. तुम्ही दोघांनी मनापासून नाम घ्यावे, शक्यतोवर विकार आवरावे, श्री महाराजांची प्रार्थना करावी, त्यातून जे घडेल ते घडेल म्हणून आनंदात राहावे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.